सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण अ, शासकीय विस विश्रामगृह सासवड या ठिकाणी आहोत. सार्वजनिक बांधकाम विभाग यांना आज अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज पुरंदर तालुक्यामध्ये विविध रस्त्यावर जे खड्डे पडलेले आहेत ते खड्ड्यांच्या विषयी निवेदन अ, आज अ, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जालिंदर भाऊ कामटे असतील, युवा नेते गणेशदादा जगताप असतील, तसेच अ, ज्येष्ठ नेते ईश्वर बागमार असतील, तसेच सर्व टीमच्या माध्यमातून आज अ, देण्यात येते.
तालुका अध्यक्ष.
आणि कुठेतरी पुरंदर तालुक्यामध्ये विविध रस्त्यावर एवढे मोठे अम, अपघात घडत आहे सध्याला, जीवित आणि वित्तहानी होते आणि याला कारणीभूत आहे फक्त सार्वजनिक बांधकाम विभाग. या ग- पा- अतिपावसामुळे बी खड्डे पडलेत, परंतु रहदारी बी वाढलेली आहे. कुठेतरी यावर शासनाने कुठेतरी अ, निर्णय घेतला पाहिजे किंवा रस्त्यांना डागडुजी करून जे होणारे अपघात आहेत टाळता येऊ शकते. आपल्या आज जे निवेदन दिले ते भाऊंच्या हस्ते आज बांधकाम विभागाचे जे इंजिनियर्स आहेत त्यांना दिलेलं आहे. भाऊ बोलते, भाऊ बोला.
खरं पावसामुळे सगळ्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहे. आम्ही तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपले अध्यक्ष उत्तम बापूच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गणेशराव असतील, दत्ताभाऊ असतील, ईश्वर असेल, पंटू सोनन सगळे प्रमुख यांच्या उपस्थितीत आम्ही सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकारी जगताप मॅडम यांना निवेदन दिलं आहे. पुरंदर तालुक्यामध्ये पावसामुळं अतिशय मोठ्या प्रमाणावरती खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यामुळं बरेचसे लहान मोठे अपघात होतात. जेजुरी हायवे वगैरेचा सगळे पर्यायी रस्ते जे आहेत, म्हणजे सासवड कोंढवा असेल, सासवड सुपा असेल किंवा बाकीचे नारायणपूर रस्ता असेल किंवा बरे घाटे रस्ता असेल किंवा बाकीचे रस्ते वनपुरी रस्ता असेल, या सगळ्या रस्त्यावरती मोठे खड्डे पडलेले आहेत. पर्यटक घेत किंवा भाविक देव नारायणपूरला येतात, कोण जेजुरीला येते, कोण वीरला येते, असे भाविकांची खूप मोठी संख्या आहे आणि पर्यटक फिरायला येतात आणि त्यांना नाहक त्रास होतो खड्ड्यांचा आणि खड्ड्यामुळे अपघात होतात. या निमित्त आम्ही त्याला पक्षात आम्ही निवेदन दिले आणि त्याला विनंती केलेली आहे, हे खड्डे दुरुस्ती तातडीने करा. पाऊस उघडला आहे तेव्हा खड्डे दुरुस्ती होणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि चुकून अपघात झाले त्यामध्ये मनुष्य जीवितहानी झाली तर सर्वस्वी जबाबदारी आम्ही सार्वजनिक बांधकाम खात्याला धरू.
चुकून काही घटना घडल्या, दुर्घटना घडल्या तर त्यांच्यावरती आम्ही गुन्हे पण दाखल करू. म्हणून या निमित्तानं आमचं सांगणं आहे सर्व बांधकाम खात्याला आपण तातडीनं या गोष्टीची दखल घ्यावी आणि जो वाहतुकीचे रस्ते आहेत या रस्ते तातडीने दुरुस्त करावेत अशी आग्रही मागणी त्या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये करतोय. तातडीनं आपण काम हातामध्ये घ्या किंवा यापेक्षाही आम्ही आज निवेदन दिले, एक आठ दहा दिवस वाट बघणार आहोत, तर त्या ठिकाणी परत एकदा किंवा ऑफिसला त्यांना जाब विचारू, तुम्ही खड्डे का भरले नाही आणि त्यानंतर देखील त्यांनी काम केलं नाही तर त्या ऑफिसला आम्ही टाळे देखील ठोकू असा मुद्दा इशारा या निमित्त देतोय. का हे आमचं काम नाही, लोकांचं काम आहे. लोकांकरता जर सत्तेमध्ये आम्ही असलो तर लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आजीच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी राज्यात काम करतोय. लोकहित महत्वाचं आहे. शेतकरी असेल किंवा सर्वसामान्य कामगार असेल, माणूस असेल, त्यांच्याकरता काम करणं हे राष्ट्रवादी काँग्रेसचं ब्रीद आहे. याच भूमिकेत आम्ही हा एक विषय या खात्याकडे घेऊन आलोय. त्यांनी लवकरात लवकर हे काम करावं अशी या निमित्त विनंती करतो.
सर्वच महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आणि आपल्या तालुक्यामध्ये बी त्या ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणात पडला आणि त्याच्यामुळं तालुक्यातील सर्वच रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आणि ते खड्डे बुजवण्याच्या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. भाऊंच्या उपस्थितीत त्या ठिकाणी गणेशदादा जगताप आहेत, सर्वच राष्ट्रवादीचे प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या वतीने त्यांना विनंती केलेली आहे की लवकरात लवकर ते खड्डे बुजून जो लोकांना त्रास होत आहे, जे खंडोबा देवस्थान असेल, नारायणपूर असेल, वीर असेल, या ठिकाणी जे भाविक येतात त्या ठिकाणी त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात त्याचा त्रास होतो आणि हा त्रास कमी करण्याच्या दृष्टीने भाऊंच्या उपस्थितीत आपण त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन दिलेलं आहे. त्यांना विनंती केलेली आहे की लवकरात लवकर ते खड्डे बुजून त्या ठिकाणी सर्व लोकांना त्या ठिकाणी त्या रस्त्याची उपलब्धता करून द्यावी ही विनंती.
पुरंदर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीमधील पुरंदर तालुक्यातील सर्वच रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. नजीकच्या काळामध्ये पाऊसही खूप मोठ्या प्रमाणात पडल्यामुळं रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते अशी अवस्था पुरंदरमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पुरंदरचे सर्वच प्रमुख रस्ते, सासवड ते रिशेपिशे असेल, सासवड ते गराडे असेल, सास चांबळी ते मधला नारायणपूर रस्ता असेल, सर्वच रस्ते एकदम खराब अवस्थेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळतात. ह्याला सर्वस्वी कारणीभूत सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नजीकच्या काळामध्ये जे काम झालं ते काम करणारे कॉन्ट्रॅक्टर, कारण केलेलं काम जर इतक्या लवकर खराब होत असेल तर याचा अर्थ त्याची क्वालिटी कुठंतरी सार्वजनिक बांधकाम विभाग पाहत नाही, अशीच कामं करून त्याची बिलं काढली जातात. तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज एक निवेदन भाऊंच्या आणि उत्तम बापूंच्या मार्गदर्शनाखाली आज निवेदन दिले, पण या निवेदनाची दखल जर बांधकाम विभागाने आणि प्रशासनाने घेतली नाही तर ह्याच निवेदनाचं पुढच्या वेळेस आम्ही मोर्चात रूपांतर करू. आणि माझी सार्वजनिक बांधकामाला विभाग विभागाला विनंती आहे की आपण या सर्व रस्त्यांचे त्वरित खड्डे बुजवून एस्टिमेट करावेत. आम्ही आमच्या पालकमंत्र्यांच्या पाठीमागे लागून या रस्त्यासाठी निधी आणण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून करू, परंतु झालेल्या कामांची दखल जे खराब काम आहे ते विभागांना बांधकाम विभागांना त्वरित घ्यावीत अशा मी या सर्व संघटनेच्या वतीनं विनंती करतो आणि खड्डे त्वरित बुजवावेत अशी प्रशासनाला विनंती करतो.